नमस्कार, तर बघूयात कापूस मार्केटचे बाजारभाव. सध्या राज्यामध्ये कापसाला काय मार्केट आहे डिटेलमध्ये या ठिकाणी बघणार आहोत. अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ हा सर्व शेतकरी मित्रांसाठी आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला व्हॉट्सअपद्वारे शेअर. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे या वर्षी कापसाला स्टार्टिंगला सात हजार रुपयेच भाव मिळालेला होता आणि एकंदरीत आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये कोणतीही हालचाल दिसून येत नव्हती. मात्र आता पुन्हा एकदा जे आहे एक कापूस बाजारभावामध्ये जे आहे तेजीचे संकेत पाहायला मिळत आहे. क्विंटल मागे सध्या कापसाला आठ हजार ते आठ हजार दोनशे रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी साडेसात हजारसुद्धा आहेत. मात्र जे सात हजार बाजारभाव दोन महिन्यापासून होते, आता ते बाजारभाव वाढून क्विंटल मागे एक हजार रुपयाने जवळपास वाढ झालेली आहे. पाचशे रुपयाने काही ठिकाणी वाढ झालेली आहे. अत्यंत चांगली आनंदाची बातमी सर्व शेतकरी मित्रांसाठी आहे. कापूस बाजारभावामध्ये जे आहे या ठिकाणी चांगली सुधारणा आपल्याला पाहायला मिळत आहे. धन्यवाद सर्वांचे व्हिडिओ बघितल्याबद्दल.